डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. देशाला स्वातंत्र्य मिळून एकोणऐंशी वर्षे झाली आहेत. मात्र आजही सर्वसामान्य नागरिकांना आपल्या हक्कांसाठी रस्त्यावर उतरण्याची वेळ येते. याच प्रश्नावर बोट ठेवत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जनमोर्चा आणि बहुउद्देशीय कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष परसराम जगधने यांनी स्वातंत्र्यदिनीही आपलं अन्नत्याग आंदोलन सुरूच ठेवलंय. स्वातंत्र्यदिनाच्या दिवशीही आम्हाला उपोषण करावं लागतंय, हे कसलं स्वातंत्र्य, असा संतप्त सवाल त्यांनी विचारलाय. जगधने यांनी चौदा ऑगस्टपासून जिल्हा परिषदेच्या आवारामध्ये आपल्या विविध मागण्यांसाठी आंदोलन सुरू केलंय. आज पंधरा ऑगस्टला अधिकारी आंदोलनस्थळावरून थेट ध्वजारोहण कार्यक्रमासाठी गेले, मात्र त्यांनी आंदोलकांची साधी विचारपूसही केली नाही. त्यामुळे संतप्त आंदोलनकर्ते जगधने यांनी जोरदार घोषणाबाजी केली. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही अशी ठाम भूमिका त्यांनी घेतली आहे. जगधने यांनी या सर्व प्रश्नांवर मुख्यमंत्र्यांना भेटणार असून लवकरच न्यायालयातही दाद मागणार आहे असं सांगितलंय.
आज सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या पहिल्यांदा हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्याच्याबरोबर मी जाहीर निषेध बी करतो जिल्हा परिषद सीओंचा की ज्यांनी उपोषण करते, उपोषणाला बसता बसले असताना झेंडावंदन करते त्यांना त्या स्वातंत्र्याचा अर्थच कळाला नाही आणि भाषणामध्ये ठोकतात की आज स्वातंत्र्य भेटून आपण इंग्रजाच्या काळात दीडशे वर्ष गुलामीत होतो, आपल्याला एकोणऐंशी वर्ष झालं स्वातंत्र्य भेटलं, आपण दिव्यांगांना गोरगरिबांना न्याय द्यायचा, हे फक्त तोंडी बोलणं झालं. पण आम्ही उपोषणाला दोन दिवस झालं बसलो. आज पंधरा ऑगस्ट दिवशी आम्हाला पंधरा ऑगस्ट दिना साजरा करता नाही आला. हे सर्वात मोठं दुःख आहे की मला माझ्या देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा करता नाही आला. का? ते या भ्रष्ट अधिकाऱ्यामुळं. जे कामं न करता बिलं काढले, त्यात जे इंजिनियर येतं, ठेकेदार येतं, सरपंच येतं, बॉडी यांची कारवाई मागितली, मी काय असं दुसरं मागितलं नाही, तरी त्याच्यावर कारवाई न करता त्यांनी आम्हाला उपोषणाला बसून ठेवलं. आणि त्यांनी जो पदाचा गैरवापर केला याला जबाबदार शिवसुद्धा आहेत, कारण की यांची टक्केवारी हे जिल्हा परिषद शिवपर्यंत येते. अधिकाऱ्यांचं असं बोलणं आहे की लेखीने पण तोंडी बोलणं असं आहे की आम्हाला जे तुम्ही टेंडर काढतात एक बल अडतीसशे पन्नास रुपयाला काढला जातो, सी एफ एल बल त्याची किंमत दोनशे पासष्ट आहे, पण ज्या टायमाला ठेकेदाराला टाकायला देतो तो अडतीसशे पन्नास होतो. मग यातली रक्कम ही शिवपर्यंत जाती आणि पैसे देऊन आम्हाला कामं आणावं लागतात. म्हणजे याचा अर्थ हा भ्रष्टाचारी पहिल्यांदा जिल्हा परिषद शिव होतं, यांच्यावर कारवाई करण्यासाठी मी माननीय मुख्यमंत्री आणि न्यायालयात दाद मागणारे, तरी ह्या शिवंचा आणि ॲडिशनल शिवचा यांचा धिक्कार करतो आणि जाहीर निषेध करतो. यांना झेंडा फडकवण्याचा अधिकार द्यावाच नाही, कारण की हे स्वतः भ्रष्ट आहेत आणि लोकांना न देण्यास असमर्थ असल्याने. आणि माझ्या मागण्या असलेल्या चारच मागण्या आहेत, काही चुकीच्या नाहीत आहेत. सरपंच आणि बॉडी यांनी जे कायदेशीर कामं करून पैसे कमवलेत त्या कामाची चौकशी होऊन गुन्हा दाखल करा. ज्या चौकशी अधिकाऱ्यांनी चौकशी केली नाही त्या चौकशी अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल करा. आणि आमच्यावर गायरान जमिनीचा खोटा गुन्हा दाखल केला आहे त्याच्या अनुषंगाने याच्यावर कारवाई करा, हीच मागणी आहे. जर या मागण्या पूर्ण नाही झाल्या, आंदोलन तर चालूच आहे, पण यांच्या विरोधात मी जिल्हा औरंगाबाद हायकोर्टात आणि माननीय मुख्यमंत्र्यांकडे मागणार आहे, एवढं बोलतो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेवण मोर्चा आणि बहुउद्देशीय कामगार संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने परत एकदा या सेवांचा मी निषेध करतो आणि जिल्हा परिषदचा जाहीर निषेध करतो.
माझ्यावर दाखल केलेला खोटा गुन्हा मागे घेऊन संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करावी. देऊळगाव सेवा सोसायटीनं वाचनालयाच्या जागेत बेकायदेशीरपणे सुरू केलेलं कार्यालय रिकामं करून तिथं वाचनालय सुरू करण्याची परवानगी द्यावी. गट नंबर पाचशे पंचवीस आणि इतर गटांमध्ये सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांच्या नातेवाईकांनी केलेल्या अतिक्रमणांवर कारवाई करून दोषींवर गुन्हे दाखल करावेत अशी मागणी त्यांनी केली आहे. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
बघायला वेळ नाहीये. अहो, देशात स्वातंत्र्य तुम्हाला कळालंच नाही, तुमच्यापेक्षा अडाणी बरे. अहो, गोरे गेले आणि काळे आले, देशाला लुटणारे काळे अधिकारी आले. धिक्कार करतो.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.